shree swami samartha. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. महादेवाच्या पिंडीवर कोणती वस्तू अर्पण केल्याने कोणते फळ मिळते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे प्रत्येक सोमवारी आपण हे उपाय करायचे आहेत. प्रत्येकाला काही ना काही समस्या असते. कोणाला पैशाची, नोकरीची, मुलं ऐकत नाहीत, संसारात वादविवाद, कर्ज, प्रत्येकाची समस्या ही वेगवेगळी असते. त्यामुळे प्रत्येक अडचणीतून मार्ग मिळावा यासाठी महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला जी काही अडचण आहे त्यानुसार तुम्हाला ती वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू तुम्ही घरी पिंड असेल तर घरी करू शकता किंवा मंदिरात केली तरी चालेल. तुम्ही जी काही वस्तू शंकराला अर्पण कराल तेव्हा तुमची समस्या तुम्हाला सांगायची आहे. शंकराला कोणतीही वस्तू वाहायच्या आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर दिवसातून 3 वेळा शंकराचं दर्शन घ्यायला सुरुवात करा. सकाळी जर तुम्ही दर्शन घेतलं तर पापक्षलय होतो. दुपारी दर्शन केल्याने सप्तजन्मीचे पाप दूर होतात. रात्री दर्शन केल्याने अगणित पुण्यप्राप्ती होते. शंकराला पाण्याने अभिषेक केला तर तुमचा पापक्षलय होतो. शंकराला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती होते. काळे उडीद वाहिल्याने 6 महिन्यात तुम्हाला जो काही आजार असेल त्यातून तुम्ही लवकर बरे होतात. कच्चे तांदूळ वाहिल्यास धनधान्यामध्ये वाढ होते आणि तुमची इच्छापूर्ती होते. साखर आणि गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. पंचामृताने अभिषेक केला तर तुम्हाला उत्तम आरोग्य लाभते. चंदन, केशर, कापूर पाण्यात एकत्र करून त्या पाण्याने पिंडीवर अभिषेक केला तर सौख्य आणि सौभाग्य प्राप्त होते. कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजल एकत्र करून त्याचा अभिषेक पिंडीवर केला तर 365 दिवस कपिला गाई ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळत असते. रोज शिवस्तुती केल्याने मोहमाया कमी होते. फूल आणि नारळ पाण्यात भिजवून महादेवाला अर्पण केलं तर पूजा पूर्ण केल्याचं फळ मिळतं. शिवसहस्त्र नामावली म्हणत म्हणत तुपाचा अभिषेक पिंडीवर केला तर आपला वंशविस्तार होतो. उसाच्या रसाचा अभिषेक केला तर तुम्हाला आनंद प्राप्ती होते आणि मुलांच्या अभ्यासात देखील प्रगती होते. दुधात साखर घातलेले दूध पिंडीवर अर्पण केले तर घरात होणारे कलह, कटकटी, भांडण दूर होतात. जवस वाहिल्याने आपल्या सगळ्या समस्या दूर होतात. पांढरे तीळ अर्पण केले तर नकळत झालेल्या चुकांपासून आपल्याला मुक्तता मिळते. कोणाला मधुमेहाचा त्रास असेल तर महादेवाला मध अर्पण करावे, त्यांनी मधुमेहाचा त्रास कमी होतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. shree swami samartha.